नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून उंभरणी बल्याणी परिसरात तब्बल 1.5 कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ. माजी नगरसेवक मयूर पाटील व नमिता पाटील यांच्या पाठपुराव्याने माजी नगरसेवक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांनी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे पाठपुरावा करून उंभरणी बल्याणी परिसरात रस्ते गटारेसाठी 1.5 कोटी रुपये निधी मंजूर करून घेतलाय. विकास कामांच्या भूमिपूजन समयी आमदार विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक मयूर पाटील, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, शाखा प्रमुख महेश पाटील, रोहन कोट, उद्योगपती रवी पाटील, जक्की पाकुर्डे, अराफत गुजर, सरफराज रईस, राजू पाटील, भरत मडवी, महेश पाटील, नरेंद्र सपकाळ, दशरथ गायकर यांच्यासह आदी जण उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी सांगितले की उंभरणे गाव येथे अंतर्गत गटार व पायवाटासाठी 20 लाख रुपये, तसेच बल्याणी येथील काशिम गुजर यांच्या आसिफ ते AGR स्कूलपर्यंत रस्ता तयार करण्यासाठी 50 लाख रुपये निधी, तसेच बल्याणी नाका ते मस्जिद परिसर रस्ता व गटारे या कामासाठी 25 लाख रुपये निधी, तसेच सावळाराम पाटील नगर परिसरात रस्त्याच्या कामासाठी 50 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलाय. म्हणजे जवळपास 1.5 कोटी रुपयांचा निधी आमदार विश्वनाथ भोईर यांनी उपलब्ध करून दिलाय. शिवसेना जे बोलतो ते करून दाखवितो, कामाचे भूमिपूजन करून कामे सुरू करतो, नुसते आम्ही नारळ फोडीत नाही, दिलेले वचन पूर्ण करतो असे सांगितले. Bureau report, Titwala news, Umbharni.
बराचसा फंड मयूर पण आणतात, मी पण देतो, परंतु एवढा मोठा परिसर असल्यामुळे त्यांना अपुरा पडतो हे नक्की येणार. आज मला वाटतं एकूण 4 उद्घाटन आहेत कल्याण प्रभागामध्ये आणि सर्व महत्त्वाचे, ते आवश्यक आहे तिथले रस्ते आपण घेतले. तर पश्चिम मतदारसंघामध्ये आता ठीक आहे, मी आमदार फक्त आहे, नगरसेवक नाही, पण आमचे नगरसेवक कुठेही कमी नाही. आता ह्या 4मध्ये माझा फक्त एकच फंड आहे, बाकी 2 फंड आहे, पण बाकीचे 2 यांनी महापालिकेतनं भांडून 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 आणले. आणि नगरसेवक आमचे गप्प बसले नाही. जे दुसऱ्या पक्षाचे नगरसेवक किंवा इतर नगरसेवक जे गप्प बसलेले आहेत, तसा विषय आमच्या पक्षामध्ये अजिबात नाही. ते सतत कार्यरत असतात, सतत त्यांच्या शाखा ऑफिस चालू असते आणि पब्लिकला देणं असतं त्यांचं. त्या हिशोबाने ते बिचारे महापालिकेत आयुक्तांशी वगैरे भांडून हा निधी पाहिजे, तो निधी पाहिजे. ठीक आहे, आता नगरसेवकांचं हे नसल्यामुळे त्यांना निधी थोडा कमी भेटतो. आणि माझं तुम्ही बोलतो तुम्हाला माहिती आहे की लाडक्या बहिणींनी ते शासनाच्या तिजोरीवर पण थोडा भार आहे. त्यामुळे पण येणाऱ्या काळामध्ये हा प्रभाग जो आहे, आता जो रस्त्याचा विषय महेश शेट्टी सांगितलं, हा आम्ही आधी हातात घेतला होता. कारण खरोखर येताना मी बघितलं गाडी चालत नव्हती यायची, तर हा हाती घेणार. कारण उंबरणीवाले पहिल्यापासून आमच्या पाठीशी आहेत, शिवसेना पक्षाच्या. त्यांना हवं तसं आम्ही डेव्हलपमेंट दिलेली नाही, ती ह्या येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये पूर्ण केली जाणार.
सर, तुमचा काय अनुभव आणि तुम्ही काय सांगणार अधिकाऱ्यांना, काय बोलणार?
कसं आहे माहिती आहे का, ठीक आहे, ते कारण देतात आपल्याला, पाऊस पडतो, पाऊस थांबत नाही, आम्ही काम कसं करणार. पण तुम्ही जर तुम्हाला काम करता येत नाही तर तुम्हाला त्या अधिकारावरती बोलवलं कोणी? तुम्ही सर्व तज्ज्ञ लोक आहेत ना. ठीक आहे, माझ्यासारखा मयूरशेठ किंवा इथले गाववाले जे तेच एका सांगतात इथे हे रस्ता करा, आम्हाला माहीत नसतं की पावसामुळे होत नाही, प्लांट बंद असतं. पण ह्या अधिकाऱ्यांना माहिती असतं ना, पावसाळ्यात रस्ते खराब होणार ही दरवर्षीची आहे. आणि सर्वात जास्त शोकांतिका ही कल्याण पश्चिमची आहे. आता तुम्ही आले असाल तर बघितलं असेल, मौन्याचा जो हे सोडला आपण, ब्रिज सोडला, तर तिथून मला यायला अर्धा तास लागला. आता शेठ फोन करतात या ना या ना, मी बोला अरे गाडीच चालत नाही, तुम्ही कशा पद्धतीने येणार? तर अशा पद्धती ह्याला पूर्णपणे अधिकारी जबाबदार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं कसं माहिती आहे का, त्यांना आपण सांगायला गेलो ना तर त्यांना असं वाटतं हां याला काय माहिती आहे, हे आपल्याला शिकवतो. हे जर त्यांचं ते तसंच असलं ना तर मग एक दिवशी आहे आमची शिवसेना स्टाईल, त्रास होत असेल तर मग आम्ही नाही सहन करणार.
प्रभाग क्रमांक 11 बल्याणी, बल्याणी परिसरातील सावळाराम पाटील नगर येथे आज शिवसेना व मयूर पाटील फाउंडेशन यांच्या माध्यमातून या परिसरातील सर्व लोकांना, नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिराचे इथं आयोजन केले होतं. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या कल्याण पश्चिमचे कार्यसम्राट धडाडीचे आमदार माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांची खास करून उपस्थिती लाभलेली आहे. आमदार साहेब या महाआरोग्य शिबिराला उपस्थित राहून या शिबिरामार्फत जे जे सुविधा देत आहे, जे शिबिरामध्ये लाभ घेत आहे, त्या लोकांचा व्यक्तिशः संपर्क करून त्यांची भेट घेतलेली आहे. तसेच आता थोड्या वेळापूर्वी मयूर पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आलेला आहे. असेच कार्यक्रम आपल्या या बल्याणी परिसरात नेहमी आयोजित केले जातात. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी सावळाराम पाटील नगर, बल्याणी टेकडी येथील धर्मेंद्र व त्यांच्या सहकार्याने मोठे परिश्रम घेतले. त्यांचे सुद्धा मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांच्या मार्फत आपल्या या परिसरामध्ये आता मला वाटतं दुसरा आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. जेव्हा आपण हा
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.